पहा या गाड्याचं, येड्या भोकाचं. रातभर झोपून सकाळी 9 वाजता त्याला म्हणलं, भाऊ आरशे बिरशे पुस ना. ते बा रेल वेल तसंच बघत आहे आणि बघता बघता झोपी गेले. मग बघा आता काय. आणि आता बघा याच्या डोक्यात नाही का असं गरम करून आपटाव. बघा बरं तुम्ही याला काय इलाज सांगावं एखादा तुम्ही. Good morning public. आता एकदम बरं राहिलं आपण गाडी गाडी भरून आता जायचंय. म्हणजे हॉटेलवर आहे आम्ही, गाडी भरायलाच जायचं. तर ब्लॉगची सुरुवात इथून होती. तर बघू चला. गाडीच्या काचा वगैरे पुसल्या, सगळ्या गोष्टी झाल्या. आता आता चाललाय चहा प्यायला. चहा प्यायला बघू आता जाऊ कुठंतरी. ते बोलले आम्हाला 7 वाजता. आता किती वाजले रे? 6 वाजले. तासाभरात बघू आता. मग ते एवढं लगेच टायमिंगला क्लिअर नाही आम्ही, पण चला 7ला बोललेलं आहे तर जाऊ, आहे की नाही? भरले तर भरले लवकर लवकर. बघू चला काय होतंय. ओम सत्र सत्रिताय नमः तरं बारी दारी दम्ब्रदारिम्ब्रे दम्ब्रदम्बारिं बोरिं बोरिं ब्रह्म.
कैसे है पब्लिक?
सकाळ सकाळ अगरबत्ती देवाला पहिले महत्वाचे. चला.
मित्रांनो, डिझेल टाकायला थांबलेलं आहे. बघू डिझेल टाकायचं. मित्रांनो, तुम्ही अशा गाड्या बघितल्या का? पुढे मोटरसायकल, मागे अशी गाडी, पुढे राजदूत राजदूत बघू शकता. तर मित्रांनो, आपल्या इकडे आणि इकडे कापूस पीक येते बरं का. हे बघा कापूस. मी म्हणलं इकडं कापूस बिपूस नाही का ना? बघा, कापूस बी आहे यांच्याकडे. आजचा उगवत्या सूर्याला नमस्कार. हा वाकानेर मधून आहे आमचा, तुम्ही बघू शकता. भाऊ पप्पी बिप्पी घेत होते भाऊ. पवन चक्के बी इथं. नमस्कार मित्रांनो, आता काटा करून रेडी आहे. बघू आता भरायला जायला कुठे जायचं. हे बघा पब्लिक, आम्ही आलेले गाडी भरायला. मस्त ना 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 व्हिडिओ बनाता है, वीडियो बनाता है, वीडियो यूट्यूब पे.
है? किसका? बनाओ बनाओ.
ये देखो,
वीडियो बनावा यूट्यूब वाला
ये हमारा लेबर लोग है.
वीडियो बनावी मोकले. અહીંયા નો જાય કાંઈ તો બહાર જોવે.
आता अशा खडतर प्रवासानंतर आम्ही आलोय कामरेजला, कारण आम्हाला लय टेन्शन होतं. गाडी रात्री आम्हाला लय त्रास होत होता. बघू आपण काय होतं काय नाही. पब्लिक, आमचा डेलीचा ठेपा इथं याला काय म्हणतात पारस हॉटेलला. होय, पारस हॉटेल. तिथं एक असं अनोळखी व्यक्ती म्हणजे आमचे जीवलग भेटलेलं आहे आम्हाला. गाडी बिडी आपली टायर बिअर खाटाखाटी. लिफ्ट टायर खाली सोड रे, तो झाले लिफ्ट टायर खाली सोड. तेव्हा सगळं बांग बांग आहे. ही गाडी वळखा कोणाची. ओके, माझी शेट गाडीत पालथं उलथं पडलेलं असेल. गाडीत बी नाही, कुठे गेलं काय माहिती. मित्रांनो, आलं इथं पार्ट माल टाकायला. बाबा आपल्या गाडीचं जळाला बॅटरीचा पोल. मग आता पोल बनावं लागेल. मग त्यापेक्षा म्हणलं थोड्या वेळ आपण गाडी चालूच ठेवू, बघू काय म्हणतात काय नाही. हे पब्लिक, गाडी सोडायचं काम चालू आहे आमचं.
फोटो नंबर
वीडियो चालू रखना हो.
रील स्टार है बहुत बहुत बड़ा वो. उसकी बेबी भी रील स्टार है, वो भी रील स्टार है. टंगडे फाकून आहे. टंगडे फाकून राटा चालू आहे.
आज जिंदगी आज.
इसको भी रील पे डालोगे क्या?
हाँ?
इसको भी रील पे डालोगे?
नहीं, वो ब्लॉग में जाता है, यूट्यूब पे, इंस्टा है, फेसबुक पे.
अच्छा, ओ भाई, हमारा भी लेकर डाल.
हाँ, सेठ को ले ले, सेठ को ले, सेठ को ले ले.
हे बघा शेट आहेत. आमचे शेट इकडं आहेत. आमचे शेट बघा काय करतात.
जिंदगी झंडे फिर भी घमंड है. क्यों सेठ?
चिखलामध्ये किती पाय फाकून थांबले.
चलो.
चला.
इथं झाली आमची चालता बोलता भेट आप्पाची. आप्पा मिल गए हमको कपड्याच्या घाटाच्या वर.
<laughs> हिंदी तरी आणा नाही तर मराठी तरी आणा.
गुलाबी मराठी.
गुलाबी मराठी का?
हा, जास्त हिंदी नाही बोलायचं आणि जास्त मराठी नाही बोलायचं. तर असं म्हणजे हसून खेळून आनंद जगण्यात आमची एक ड्रायव्हरची कला आहे, कारण जिथं जाईल तिथं हसणार, मस्ती, धिंगाणा, सगळ्याच गोष्टी आम्हाला असतात. कारण वैयक्तिक आम्ही का कोणाचं वैयक्तिक भांडणं नसतात आमचे, काहीच नसतात, काहीच नसतात. आणि जिथं भांडणं होते तिथं मग ते काही विषय घेतलीच घ्यायची नाही. पण चला, योगा योग आप्पा मी तरी आप्पा आले तिथं व्हिडिओ बघितला होता, पण आपण फोन करायला देणार नव्हतं, कारण आपली गाडी चढत नव्हती, तुम्हाला दाखवलेलं आहे, त्या गणगणित होतो, त्यामुळे मग फोन काय झाला नाही आप्पाचा माझा. म्हणजे योगा एक आप्पा भेटले, आप्पा म्हणले नमस्कार, लांबूनच असं केलं, हात जोडले. म्हणलं चला तर लावा म्हणलं हाटेला, मग चहा पिऊ. तर चहा वगैरे घेतलाय. आप्पा आप्पा दिशेने जाणार आहेत गुजरातला, आता मी चाललोय महाराष्ट्रात, कारण माझा बँगलोरचा माल आहे. तर भेटू परत अशीच नवीन ब्लॉगमध्ये, बघू पुढं काय होतं.
तर भावांनो, आजूभाऊ असेल, मी असेल, आणि जरी कोणाला राग आला, काही झाला कोणत्याही गोष्टीचा, तरी राग मानत जाऊ नका. आणि आपण पण काही बोलता वेळेस जरा चांगलं बोला, नक्कीच आवर्जून तुमची भेट घ्यावा असं आम्हाला पण वाटावं. आम्ही एवढे मोठे नाहीत म्हणून असं नाही की व्हिडिओ काढतो काय, गरीब माणसं आहेत आम्ही, पोटाला खातो, रुपया आठाने कमवतो, रात दिवस डोळं फोडून.
अशातलं काही नसतं फॉलोअर्स.
त्या हिशोबानं तुम्ही सर्वजण सपोर्ट करताय, आजूभाऊला पण मला पण, असा सपोर्ट कायम ठेवा, हीच माझी तुमच्याकडे विनंती.
धन्यवाद. चला भेटू परत. तर पब्लिक, आता आलेलो आहे मी नाशिकला आणि शुभांगीला त्यांना माहित नाही मी घरी येतोय का नाही, त्यांना खोटं बोललेलं आहे जरा.
त्यांना बघू रिॲक्शन काय आहे त्यांची काय नाही. आता डायरेक्ट घरी जातो, मग बघू आता. मग रोडला जागी तर काय अडचणी येते काय अजून आपल्याला. चला बघू काय होतं काय नाही. Bye bye. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि महत्त्वाचा विषय म्हणजे चेतन रायडर भेटलेले आहेत आपल्याला. आणि योग योग असं काही विषय नाही. मी फक्त कोल्हापूरवरून श्रीरामपूरला जायचं होतं, पण मग मधून टाकली गाडी बेलापूर मार्गी, कारण मला झोपीच्या राड्यात कळलंच नाही, कारण 2 नाईट झाले आहेत. मग म्हणलं आता चला चेतन भाऊ, आणि योगा एक दिसली, चेतन नाव दिसलं मागून, पण मी म्हणलं आता गाडी आहे का नाही, कारण फाळकं त्यांचं आता ते ज्योत घेऊन चाललेले आहेत ना, तर त्यामुळं मग ते फाळकं रस्सीवर बांधलेलं आहे, त्यामुळं कळलंच नाही. पण योगा एक भेट झाली आणि खरं नाही चेतन भाऊला भेटून खूप छान वाटलं आणि लय भारी स्वभाव आहे त्यांचं. पण यूट्यूब चॅनल आहे, त्याची लिंक देईन टाकून, त्यांना सबस्क्राईब करा, लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चला भेटू परत. हे असे आमचे खोबळ्याचे बोल्ट तुटले होते, कोटा नाही आमच्या मागे. तर हे बघा पब्लिक, घरी आलेलो आहे. म्हणजे आपल्या घरी गाडी जात नाही, रोडवर लावावं लागते. मॅडम आली मला न्यायला. हे बघा मॅडम आली, बघा कसे टाईट फिट नटून खटून आली.